नमस्कार. यंदा एकोणावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी रक्षाबंधनचा सण साजरा केला जाणार आहे आणि रक्षाबंधन हा सोमवारी आल्यामुळे म्हणजे श्रावणातील तिसरा सोमवार, नारळी पौर्णिमा आणि रक्षाबंधन हे सर्व सण एकत्र आल्यामुळे हा दिवस अत्यंत शुभ आहे, शुभ योग आहे. पण या शुभ दिवशी भद्रकाळाची सावलीसुद्धा आहे. म्हणजे भद्रकाळ आल्यामुळे बऱ्याच जणांना प्रश्न आहे की या दिवशी शिवपूजन आपण नक्की कधी करावे किंवा रक्षाबंधन कधी साजरा करावा, रा-, भावाला राखी कधी बांधावी. त्याचबरोबर श्रावण पौर्णिमा किंवा दर पौर्णिमेला बऱ्याच स्त्रिया सत्यनारायण पूजा करत असतात, तर सत्यनारायणची पूजा करावी की नाही असे बरेचसे प्रश्न सर्वांना आहेत. तर त्यामुळे या व्हिडिओमध्ये तुम्हाला या सर्व प्रश्नांची उत्तरे, त्याचबरोबर तिसऱ्या श्रावण सोमवारची पूजा कशी करावी तर हे प्रत्यक्ष व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला सर्व योग्य ती माहिती मिळेल. आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वप्रथम आपण पौर्णिमा तिथी आणि भद्रकाळ वेळ जाणून घेऊया. तर एकोणावीस ऑगस्ट सोमवारच्या दिवशी सकाळी तीन वाजून चार मिनिटांनी पौर्णिमा तिथी सुरू होईल आणि रात्री अकरा वाजून पंचावन्न मिनिटांपर्यंत असेल, म्हणजे बारा वाजेपर्यंत पौर्णिमा तिथी आहे. त्यानंतर भद्रकाळ जाणून घेऊया. खरं तर भद्रकाळ हा एकोणावीस तारखेच्या पहाटेपासून सुरू होणार आहे, म्हणजे अडीच वाजेपासून ते दुपारी दीड वाजेपर्यंत. पण भद्रामुख काळ जो असतो तर तो आपल्याला खरं पाळायचा असतो. तर रक्ष भद्रामुख काळ जो आहे तर तो सकाळी दहा त्रेपन्न वाजल्यापासून ते दुपारी साडेबारा बारापर्यंत आहे आणि जो अंतिम वेळ आहे भद्राचा तर तो दुपारी दीड वाजेपर्यंत आहे. म्हणजे आपल्याला सकाळची जी वेळ आहे दुपारी दीड वाजेपर्यंत तर त्या तो पूर्ण भद्रकाळ आहे. तर त्या भद्रकाळात कोणतेही शुभ कार्य आपल्याला करता येणार नाही किंवा पूजा विधी वगैरे करता येणार नाही. तर एकोणावीस तारखेला म्हणजे सोमवारच्या दिवशी सकाळी लवकर उठून आपण आपल्या घरातील सर्व कामे आटोपून घ्यायची आहे. त्याचबरोबर या दिवशी सकाळी जरी भद्रकाळ असला तरीही आपण आपण आपल्या म्हणजे रोजप्रमाणे आपल्या देवघरातील देवांची पूजा करू शकतो. त्याचबरोबर शिवपूजनसुद्धा करू शकतो. आणि या दिवशी तिसरा श्रावण सोमवार आहे तर त्यामुळे आपण तिसऱ्या श्रावण सोमवारची पूजासुद्धा भद्रकाळात करू शकतो. तर शिवपूजन असेल किंवा देवांचं नामस्मरण असेल तर या गोष्टींना कुठल्याही काळात किंवा वेळात बंधन नसतं. तर त्यामुळे आपण नक्कीच रोजची देवपूजा असेल, तुळशीपूजन, सूर्यपूजन, त्याचबरोबर शिवपूजन ह्या सर्व गोष्टी आपण भद्रकाळात सुद्धा करू शकतो. आणि असे सुद्धा म्हणतात की शिवपूजन केल्याने भद्रकाळापासून म्हणजे आपल्या भद्रकाळाची जी काही चिंता असते किंवा भद्रकाळाचे जे काही संकट असतं त्यापासून मुक्ती मिळते. तर त्यामुळे आपण भद्रकाळात नक्कीच शिवपूजन करावे. तुम्ही इतर सोमवारी म्हणजे दोन सोमवारी जशी पूजा करत असाल तशी तुम्ही तिसऱ्या सोमवारी सकाळी सुद्धा पूजा करू शकतात किंवा प्रदोष काळात सुद्धा करू शकतात.
फक्त भद्रकाळात कोणतेही शुभ कार्य केले जात नाही. तर शुभ कार्य म्हणजे खूप मोठ्या अशा म्हणजे पूजा वगैरे असतील तर नवीन गृहप्रवेश असतील, वास्तुशांती, त्याचबरोबर होम हवन असतील, तर या सर्व गोष्टी आपण करू शकत नाही. त्याचबरोबर नवीन व्यवसायाला प्रारंभ असेल, लग्न कार्य किंवा इतर कुठलंही मंगल कार्य असेल तर त्या या सर्व गोष्टी भद्रकाळात आपल्याला टाळायच्या आहे. म्हणजे एकोणावीस तारखेच्या सकाळी जर तुम्हाला अशा काही गोष्टी करायच्या असतील तर तुम्ही या टाळू शकतात. तर त्या तुम्हाला मी आधी भद्रकाळ सांगितलेला आहे. तर दीड वाजेनंतर म्हणजे दीड वाजेपर्यंत भद्रकाळ आहे, त्यानंतर तुम्ही या सर्व गोष्टी करू शकतात. आणि त्याचबरोबर दर पौर्णिमेला किंवा श्रावणातील कोणताही एक दिवस किंवा श्रावण पौर्णिमेला बरेच जण सत्यनारायण पूजा करत असतात. सत्यनारायण पूजासुद्धा तुम्ही भद्रकाळात करू शकत नाही. तर त्यामुळे तुम्ही दीड वाजेनंतर तुम्हाला दुपारी जमत असेल किंवा प्रदोष काळात, प्रदोष काळ हा सत्यनारायण पूजेसाठी खूप चांगला मानला जातो, तर त्यामुळे प्रदोष काळात तुम्ही सत्यनारायण पूजा जरूर करू शकतात. त्यानंतर एकोणावीस तारखेला म्हणजे सोमवारी रक्षाबंधनचा सण, नारळी पौर्णिमेचा सणसुद्धा साजरा केला जाणार आहे. तर दुपारी दीड वाजेपासून ते रात्री नऊ वाजून आठ वाजेपर्यंत रक्षाबंधनचा सण साजरा केला म्हणजे करण्याचा किंवा राखी बांधण्याचा शुभ मुहूर्त सांगितला गेलेला आहे. तर तुम्ही दुपारी दीड वाजेनंतर आपल्या भावाला राखी नक्कीच बांधू शकतात. तर श्रावणातील प्रत्येक सोमवारी भगवान शिवशंकरांची पूजा आराधना केली जाते. त्याचबरोबर दिवसभर उपवास केला जातो. तर आपण आपल्या देवघरातील शिवलिंगाची श्रावण सोमवारी पूजा करावी. तर सर्वप्रथम शिवलिंग हे आपण ताटात ठेवून शिवलिंगावर अभिषेक करावा. सर्वप्रथम पाण्याने, त्यानंतर दूध किंवा पंचामृताने, नंतर पुन्हा पाण्याने असा अभिषेक करायचा आहे. आणि त्यानंतर दिवा प्रज्वलित करून अग्निसाक्षीने पूजेला प्रारंभ करायचा आहे. त्यानंतर एका प्लेटमध्ये थोड्या अक्षता ठेवून शिवलिंग ठेवायचं आहे. तर शिवलिंग ठेवल्यानंतर भगवान शिवशंकरांना प्रिय असणारे चंदन, त्यानंतर भस्म अर्पण करायचे आहेत. पांढरी फुलं अर्पण करून घेतलेली आहे. नंतर धोत्र्याचे फूल, धोत्र्याचे फळ अर्पण करायचे आहेत. तर अशा प्रकारे भगवान शिवांना प्रिय असणारे आपण फुलं, फळं अर्पण करायचे आहेत. त्यानंतर बेलपानसुद्धा तुम्ही अर्पण करायचं आहे. भगवान शिवांना एक बेलपान जरी वाहिले तरीही पूर्ण पूजेचे पुण्य प्राप्त होते असे म्हटले जाते. आणि ही सर्व पूजा करत असताना ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत ही सर्व पूजा करायची आहे. त्यानंतर तिसऱ्या श्रावण सोमवारची शिवामूठ जी आहे तर ती आहे मूग. तर मूग घेताना आपण मुगाची डाळ नाही तर मूग म्हणजे हिरवे मूग जे असतात तर ते घ्यायचे आहे.
श्रावण सोन्याची.
आणि आपल्या हाताच्या मुठीत मूग घेऊन उभी मूठ धरून आपल्याला शिवामूठ व्हायची आहे.
खाली
तर त्या मुठीमध्ये कोरडी कोरडे धान्य कधी व्हायचे नसतात, तर त्यामुळे थोडेसे पाणी आपण टाकायचं आहे हातावर, म्हणजे थोडे धान्य ओले करून घ्यायचे आहे. आणि उभी मूठ धरून शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा, सासू सासरा दिरा भावा ननंदा जावा भ्रातारा नावडतीची आवडती कर रे देवा अशी प्रार्थना करायची आहे शिवामूठ वाहताना.
इथेच शिवा शिवा वाचा वाचा
असे ते असे शिवामूठ तुम्ही तीन वेळा वाहू शकता किंवा एक वेळा वाहिली तरीही चालेल.
वाचा वाचा.
आणि जर ही प्रार्थना किंवा मंत्र येत नसेल तर तुम्ही साधा आपला ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणत शिवामूठ व्हायची आहे. त्यानंतर गणपती शिवशंकरांची आरती म्हणायची आहे. श्रावण सोमवारची शिवामुठीची कहाणी ऐकायची किंवा वाचायची. भगवान शिवशंकरांचे दिवसभर नामस्मरण करायचे आहे. दिवसभर उपवास करून संध्याकाळी उपवास सोडायचा असतो. तर अशा प्रकारे तिसऱ्या श्रावण सोमवारची पूजा करायची आहे आणि रक्षाबंधन नारळी पौर्णिमेचा सणसुद्धा अगदी आनंदात साजरा करायचा आहे. भद्रापासून बचावासाठी शिवाची पूजा करावी असे तर म्हटलेच जाते, पण भद्राच्या बारा नावांचा अर्थात धन्या, दधिमुखी, भद्रा, महामारी, खरान्या, कालरात्री, महारुद्रा, विष्ठी, कुलपुत्रिका, महाकाली, असुर शाक्री या बारा नावांचा जप करावा. त्यामुळे भद्रकाळातील संकटांपासून मुक्ती मिळते आणि हे उपाय केल्याने भद्राच्या भद्रापासून बचाव होतो असे म्हटले जाते. तर त्यामुळे भद्रकाळात तुम्ही हे उपाय नक्कीच करू शकतात. तर या व्हिडिओमधून तिसऱ्या श्रावण सोमवारची पूजा कशी करावी, शिवामूठ कोणती, रक्षाबंधन, त्याचबरोबर भद्रकाळ या सर्व गोष्टींची माहिती या व्हिडिओमधून तुम्हाला सांगितलेली आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि असे छान नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये आणि तुम्हाला सर्वांना रक्षाबंधन नारळी पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.